दरम्यान कोकाटेंच्या या वक्तव्यानंतर उद्योगमंत्री Uday Samant यांनी सरकार शेतकऱ्यांचा सन्मान करत असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. तर सरकारला शेतकऱ्यांशी देणं घेणं नाही असं म्हणत विजय वडेट्टीवारांनी सरकारवर टीका केली आहे.
शेतकरी हा आमचा राज्य शासनाचा एक अविभाज्य घटक आहे. बळीराजाच्या जीवावर आपण सगळे दोन वेळचं जेवतो याची जाणीव आम्हाला सगळ्यांना असल्यामुळं शेतकऱ्यांचा सन्मान राखणं हे देखील Mahayuti सरकारचं कर्तव्य आहे.
सरकार म्हणून, कृषी मंत्री म्हणून शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांना आश्वस्त करणं हे गरजेचं होतं. पण हे सरकारचं संवेदन शून्य सरकार आहे. या सरकारच्या संवेदना संपल्या आहेत. यांना काहीही जनतेशी देणं घेणं उरलेलं नाही आणि म्हणून यांची भाषा, यांची बोलण्याची पद्धत सरकारची आणि मूळ मुद्द्यापासून नवीन मुद्दे काढून त्या बगल देणं हे सगळं आता राज्यात चाललंय. याला जनतेशी देणं घेणं नसलेलं हे सरकार आहे आणि त्यामुळे शेतकरी आत्महत्या केला काय, शेतकरी गेला काय, यांना काही फरक पडत नाही. यांना वाटतं आमच्याकडे पाच वर्ष आहेत, प्रचंड बहुमत आहे, आमचं कोण काय वाकड करणार, अशा मिजाजमध्ये आणि गरमीमध्ये मस्तीमध्ये वागणारं हे सरकार आहे.